नमस्कार, माझं नाव गौरव रमाकांत बुवा. प्राथमिक आश्रमशाळा शिंदे दिगर या ठिकाणी मी प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे श्यामची आई, लेखक साने गुरुजी आणि अभिनंदन या संस्थेने प्रकाशित केलेले पुस्तक आहे. आवृत्ती नवीन आवृत्ती दोन हजार अठरा. जगी माऊली सारखे कोण आहे, जिचे जन्मांतरीचे ऋण आहे. जगी माऊली सारखे कोण आहे, जिचे जन्मांतरीचे ऋण आहे. असे ऋण हे ज्यास व्याज नाही, असे ऋण हे ज्यास व्याज नाही, त्या ऋणाविना जीवनात साज नाही. जिच्या सारखे कौतुक बोल नाही, जिच्या यातनांना जगी तोड नाही, जिचे नाव जगात आई, आई सारखे मोल कशालाच नाही. मित्रांनो, या जगामध्ये अनेक कवींनी, अनेक लेखकांनी आईविषयी लिहून ठेवले, कविता केल्या असतील, गोष्टी सांगितल्या असतील, पण मराठी भाषेमध्ये साने गुरुजींनी श्यामच्या आईमध्ये जे मातृप्रेमाचं महान स्तोत्र रचून ठेवलंय, असं अतीव माधुर्याने आणि मांगल्याने ओथंबलेलं महान काव्य दुसऱ्या कोणत्या वाङ्मयात असेल असं मला वाटत नाही. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविली. अमृताशी पैजा जिंकण्याचं सामर्थ्य माझ्या मराठी भाषेमध्ये आहे असं संत ज्ञानेश्वर म्हणाले. कोणाच्याही वाणीतून आणि कोणाच्याही मुखातून निघालेली मराठी भाषा खरंच अमृताशी पैजा जिंकू शकेल, स्पर्धा करू शकेल नाही. ते सामर्थ्य जसं संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे, तसं ते सामर्थ्य साने गुरुजींच्या श्यामच्या आईमध्ये सुद्धा आहे. असं म्हणतात की काही लेखक रक्ताची शाई करून लिहितात, असं म्हणतात की काही लेखक रक्ताची शाई करून लिहितात, पण आमच्या साने गुरुजींनी श्यामच्या हे पुस्तक आपल्या आसवांनी लिहून काढले. आणि म्हणून कोरड्या डोळ्यांनी आणि कोरड्या हृदयाच्या व्यक्तीने ते वाचणं तितकंसं सोपं नाही आणि शक्यही नाही. Nashik च्या तुरुंगात असताना दिवसभर काम करावं आणि रात्रीच्या वेळी रात्रीच्या वेळी जगन्माता जन्मदात्री भारत मातेच्या विचारामध्ये रंगून जावं. आभाळातून जसा धबधबा धो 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 जमिनीवर यावा, तशी साने गुरुजींच्या लेखणीतून सरस्वती नुसती धो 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 वाहत होती. आणि अवघ्या पाच दिवसामध्ये अवघ्या पाच दिवसामध्ये साने गुरुजींनी श्यामच्या हे पुस्तक लिहून पूर्ण केलं. एकदा गुरुजी सहज बसलेले असताना त्यांच्या सभागृहात त्यांना प्रश्न केला, का हो गुरुजी, अहो तुमच्यामध्ये हा कस्तुरीचा सुगंध येतो तरी कुठून? तुमच्यामध्ये ही सेवावृत्ती, तुमच्यामध्ये ही निरहंकारता निर्माण तरी कशी येते हो? साने गुरुजी स्मित हास्य करतात आणि आपल्या अश्रुपूर्ण नेत्रांनी सभागृहाकडे बघतात आणि म्हणतात, गड्यांनो, माझ्यामध्ये जे काही आहे ते माझ्या आईचीच देणे आहे हो.
झाडामालांवर, फुलापाखरांवर, पशुपक्ष्यांवर कशा पद्धतीने प्रेम करावं हे मला माझ्या आईनेच शिकवलंय. एवढंच काय तर कोंड्याचा मांडा करून कसा खावा आणि गरिबीतही सत्वन सत्वन कमिवता कसं राहावं, कसं जगावं हे माझ्या आईनेच मला शिकवलंय. साने गुरुजी एका ठिकाणी आवर्जून उल्लेख करतात की असू बिन जल सिंच सिंच प्रेम वेली गोई. हा मीराबाईंचा मंत्र माझ्या आयुष्यामध्ये रुजून माझ्यामध्ये भक्तिमय वेल वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल ते माझ्या आईनेच केलं हो. मित्रांनो, या माय लेकरांच्या, या मातृप्रेमाच्या किती कितीतरी गोड आठवणी, कितीतरी हृदयस्पर्शी कथा आपल्याला या साने गुरुजींच्या श्यामच्या आईमध्ये बघायला मिळतील, वाचावयास मिळतील. साने गुरुजी पुस्तकाच्या उत्तरार्धात म्हणतात की जगाच्या बाजारामध्ये अशा प्रकारची आई मिळणं हे भाग्यच लागतं हो. पण पण कदाचित माझ्या आईला असं वाटलं असावं की हा श्याम या साडेतीन हाताच्या देहामध्ये गुरफटून राहील, अडकून बसेल, याच्याकडून भारत मातेची सेवा होणार नाही, याच्याकडून याच्या जीवनाचं सार्थक होणार नाही, याच्याकडून याच्या जीवनाचा उद्देश सफल होणार नाही. म्हणून म्हणून कदाचित माझी आई मला सोडून गेली असावी. मित्रांनो, पण जसं या भारत मातेची सेवा करता करता माझ्या आईचं सोनं झालं, तसं बलसागर भारत हो विश्वात शोभून राहो अथवा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं म्हणत म्हणत माझ्या अल्पशक्तीप्रमाणे, माझ्या गुणधर्माप्रमाणे माझ्याकडून या भारत मातेची सेवा घडू दे. आणि जसं माझ्या आईचं सोनं झालं तसं तिच्या या श्यामचंही होऊ दे. कारण ह्या साने गुरुजींच्या देशप्रेम आणि मातृभक्ती बघता मला कविवर्य सुरेश भटांच्या ज्यावेळी म्हणाव्याशा वाटतात, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, आता हळूच पाना. मित्रांनो, साने गुरुजींनी लिहिलेल्या या अति माधुर्याने आणि मांगल्याने ओथंबलेल्या मातृप्रेमाच्या महाकाव्यास मी पुन्हा एकदा शतशः नमन करतो आणि माझं वक्तृत्व संपवतो. धन्यवाद.